Stall number one zero seven. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. रोहिणी सागर, Rohini collection.
तर आपल्याकडे Jwellery collection आहे, Rohini collection.
हा, Jwellery.
कोणती Jwellery आपल्याकडे?
सगळे मोत्यांमध्ये आहे, क्रिस्टल आहे, हे सगळे मोती आहेत, सगळे मोती आहेत.
हम्म, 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 हम्म.
हे नवरीचे म्हणजे साज जो असतो पूर्ण, हा नवरीचा, त्याचा एक छोटा पण आहे, पण मी तिथे लावलेला आहे पाठीमागे.
साज आहे. हम्म, हम्म. अच्छा, आणि काय प्राइस आहे याची?
अं, हे पंचवीसशेच आहे. हे अँटिक Jwellery आहे आणि ही पूर्ण अं, ठुशी चोकर आहे, आणि चोकर आहे
पंचवीसशे. हम्म, हम्म, हम्म. चोकर आहे का? चोकर आहे. आणि काय रेंज आहे चोकरमध्ये?
प्रत्येकाचे, म्हणजे हा अकराशे पन्नास पासून स्टार्ट.
अच्छा,
हे सगळे कानातले आहेत,
कानात झुमके आहेत ना?
झुमके आहेत. हे अं, जर्मन सिल्वर, हा मीना वर्क मध्ये आहेत, डायमंड मध्ये, एडी मध्ये आहेत, असे झुमके सगळे ते.
झुम इकडे झुमके आहेत. हम्म, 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 हम्म. खूप छान.
हम्म, आणि हे अं, आम्ही याचे आहेत, Jerman Silver मध्ये आहेत, पडतायत ते.
हम्म, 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 हम्म.
हे सगळे एडी स्टोन मध्ये आहेत.
एडी स्टोनमध्ये.
अं, हे पण तेच आहेत.
इकडे कोणतं कलेक्शन आहे?
अं, हे सगळे वन ग्रॅम मध्ये आहेत.
वन ग्रॅममध्ये.
हा, सगळे वन ग्रॅम मध्ये आहेत हे.
खूप छान. हा पण छान आहे.
हो. आणि हा अं, नवरीला घातला की आपण पण वेअर केला ना, म्हणजे अं, अं, काष्टीवरती तर डबल लेअरचा आहे.
हम्म, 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 हम्म.
हे
हा नवीन पॅटर्न आलाय कुठला?
हा स- अं, मोहन बोरमाळ आहे ती, पण त्याच्यात ना रुबीचा कलर आहे आतमध्ये टाकलेला, अँटिक पीस म्हणून तो एक आहे.
बोरमाळ आहे, रुबीचा कलर. हम्म, हम्म.
हे पण हे पण वन ग्राम मध्ये आहेत, हे क्रिस्टल मध्ये आहे.
हम्म, हम्म, हम्म. इकडे क्रिस्टलमध्ये मंगळसूत्र आहे.
हम्म. अं, म्हणजे मंगळसूत्र टाईपच तो यूज करायचा आहे.
ही.
हा पण मंगळसूत्रच आहे.
हम्म, हम्म. आणि काय रेंज आहे?
अं, हा बाराशेचा आहे, हा तेराशे पन्नासचा आहे, हा सोळाशे पन्नासचा आहे.
बाराशेचा. हा सोळाशे पन्नास.
हम्म. आताच एक रुबी होता तो घेऊन गेला.
हम्म,
हे मोत्यांचे अं, ल- हे कोल्हापुरी साज आहे.
हम्म, हम्म.
हा पण ठुशीचाच एक प्रकार आहे, चोकरचा एक प्रकार आहे ब्रॉडनेस म्हणून, आणि हा कोल्हापुरी साज आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
हे सगळे अं, कड कड आहे आणि हे सगळे कानातले स्टोन आहेत, हा टॉप्स आहेत आणि सगळे कलर बघा तुम्ही.
कडे आहेत. हम्म. टॉप्स आहेत. हम्म. आणि काय रेंज काय?
अं, दीडशे पासून स्टार्ट आहे हे.
दीडशे पासून स्टार्ट आहे.
हम्म. हे सगळे मोत्यांमध्ये आहेत, गोल्डन मध्ये आहेत, क्रिस्टल मध्ये आहेत, एडी मध्ये आहेत.
हम्म, हम्म, हम्म,
मोती हे बघा सगळे मोती, हे कुंदन क्रिस्टल, कुंदन मध्ये आहे.
हम्म. मोत्यामध्ये आहेत ना?
हम्म.
वा, खूपच छान आहे.
हम्म.
आणि काय रेंज काय?
अं, दोनशे पासून फोर हंड्रेड पर्यंत आहे.
फोर हंड्रेड पर्यंत.
हम्म. हे सगळं एक कानातले टॉप्स आहेत.
टॉप्स आहेत.
हा, ह्या सगळ्या नथी आहेत.
नक्की आहेत.
अं, दीडशे पासून स्टार्ट आहे, शंभर पासून, एक शंभरचे अगदी छोटी छोटी आहे, बाकी सगळे दीडशे पासून आहे.
दीडशे पासून. हम्म, हम्म, हम्म. इकडे बँगल्स, बँगल्समध्ये काय रेंज आहे?
हे सगळ्यातले एक एक शं अं, हे बांग बांगड्यांमध्ये फोर हंड्रेड पासून स्टार्टिंग आहे आणि ते पण हे सगळ्यांचे एक एक शॅम्पल लावलेले आहे ह्याच्यात ना.
हम्म, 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 हम्म. खूप छान.
हम्म. आणि सगळे डब्बे इकडे भरले, जेव्हा कोण मागेल तेव्हा त्यांना ओपन करून द्यायचं.
हम्म. इकडे सुद्धा आहे ना? खूप छान.
हा, हे पण हे सगळे मोती वन ग्रॅम, हे वन ग्रॅमचे तोडे आहेत. हे बघा, हे वन ग्रॅम बांगड्या आहेत सगळ्या.
हम्म, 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 हम्म.
हे मोत्यांमध्ये आहेत सगळे.
खूप छान. हम्म, हम्म.
ही प्लेन बांगडी पण आहेत अशा.
प्लेन पण आहे.
हा, ही मोती पण बघा एकदम बारीक पीस आहे.
खूप छान.
हम्म.
डेलिकेट.
हा, सगळे डेलिकेट मंगळसूत्र आहेत.
अच्छा.
स्मॉल साईज आहे ना?
स्मॉल साईज आहे, अगदी डेलिव्हर आपण घेतो.
हम्म. हे पण छान आहे तिकडे.
हे पण बघा, हे बीट्स मध्ये, हे बीट्स मध्ये येतात.
बीड्समध्ये आहेत ना?
हा, हो हो हो.
हे पण खूप सुंदर कलेक्शन आहे इकडे उजव्या साईडला.
आणि हे सगळे मंगळसूत्र आहेत.
आणि काय रेंज आहे यांची?
अं, हा बाराशे पन्नास पासून हा सा साडेपाचशेचा आहे.
हम्म.
एक साऊथ कलेक्शन आहे, अं, मंगळसूत्र, हा टेम्पल Jwellery.
अच्छा, टेम्पल Jwellery. हम्म, हम्म.
हे सगळे मंगळसूत्र आहेत. हे हे सगळे मंगळसूत्रामध्येच आहेत.
अच्छा, इकडे पण आहेत का? खूप छान.
हा पंधराशेचा आहे, हा पण पंधराशेचा आहे, हा सोळाशे पन्नास.
पंधराशे, पंधराशे, सोळाशे.
हा कुंदन आणि मोत्यांमध्ये आहे. हा एक चोकर पण आहे वरती लावलेला. आणि हा बघा, temple jewellery with earring त्याला आहे.
Temple jewellery with earring.
ह्याला सुद्धा कानातले आहेत, ते एकात एक दोन लावलेले आहेत.
खूप छान.
ते पण हा वरती पण बघा, ह्या सगळ्या माळा आहेत.
वरती पण छान कलेक्शन आहे.
न- हा लक्ष्मी हार आहे.
माळा पण खूप छान आहे.
हो.
आणि काय रेंज आहे इकडे?
अं, ह्याची हा हा एक हजाराचा आहे, हा सातशेचा रुपये सातशेचा आहे.
हां हां हां
हे पण बघा, रुबीमध्ये आहे हा हार. आणि अं, हा हा कोल्हापुरीचाच मण्यांचा आहे.
खूप छान. हा पण हे कर्ण आहेत ना?
अं, हा एक कर्ण कान आहे.
हम्म, हम्म, हम्म.
अं, हा पण एक बघा, कोल्हापुरी साज लॉंग येतो, त्याच्यामध्ये शॉर्ट मध्ये गळ्याभोवती आहे.
हम्म, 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 हम्म.
हम्म.
आणि काय प्राइस आहे याची?
अं, हा पंधराशेचा आहे.
पंधराशेचा आहे.
हो.
अच्छा.
कानातले अं, हे आहेत, म- वेल आहे, वेल ही वेल आहे.
वेल आहे. हां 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 हां
आणि अं, हे अं, बाजूबंद आहे. ही झुमके आहेत, कान आहेत, हे ब्रेसलेट आहेत.
बाजूला ब्रेसलेट आहे.
हम्म, हे पण ब्रेसलेट आहे तिथे.
हम्म, हम्म.
हे सगळ्या माळा न, हे बघा, हा तीन हजाराचा वन ग्राम मध्ये आहे.
इकडे काय प्राइस आहे? हम्म, हम्म.
अं, हा सोळाशे अठराशे पन्नास आहे.
हम्म.
ही माळ आहे. आणि हा एक डेलिकेट असं मोत्याचं हे आहे, अगदी सिंगल सिंगल मोती येतात, सुंदर पीस आहे. हा पुतळी आहे आणि ह्याच्यात सगळा वेगळा प्रकार आहे बघा. हा हा एक वेगळा आहे.
हम्म, हम्म.
हा एक मोत्याचा आहे, आपला मण्यांचा आहे, वन ग्राम मध्ये आहे पीस आहे.
हम्म. हम्म.
हा पण एक कृषी प्रकार आहे बघा, कृषी आहे आणि नॉर्मल बारीक कृषी आहे.
ठुशी आहे? अच्छा.
त्याला कानातले पण आहेत, इयरिंग्स आणि हे बघा त्याच्या हे कान आहे.
खूप छान. इकडे वरती काय रेंज आहे?
वरती पण. हे वरती पण अं, हा कोल्हापुरी साज आहे, मंगळसूत्र, हा चोकर आहे. त्याच्या त्या चोकर मध्ये हे कानातले आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
हा एक सुंदर पीस आहे. हा पण बघा, हे वन ग्राम मध्ये हे दुर्वाहार आहे, मंगळसूत्र आहे.
खूप छान.
आणि हा साऊथ कलेक्शन आहे कॉपर मध्ये पूर्ण. हा लक्ष्मी, हा हा लक्ष्मी हार आहे पूर्ण भरलेला.
फंक्शनला वगैरे आपण यूज करू शकतो. खूप छान. हम्म, खूप छान.
आणि त्याच्यामध्ये हा एक मंगळसूत्र दाखवला. हा एक वाट्यांचं नेकलेस आहे. हा पण एक ह्याच्यामध्ये वन ग्रॅम मध्ये आहे.
वन ग्रॅम मध्ये आहे?
हम्म, हा वन ग्राम मध्ये आहे, तोही वन ग्राम मध्ये आहे.
खूप छान. वन ग्रॅम
हा रुबी मध्ये पूर्ण सेट लावलेला आहे.
सेट लावलेलं आहे. तर खूप सुंदर असं कलेक्शन आहे ताईंच्या स्टॉलवरती.
हा, ऑर्डर वगैरे घेते, ऑनलाईन पे म्हणजे कुरिअरनी पाठवते, असं पण करते.
घेता. हम्म, हम्म. तर ही ताईंची कॉन्टॅक्ट डिटेल्स आहे बघा. यावरती आपण कोणतंही कलेक्शन आवडलं असेल तर ऑर्डर वगैरे करू शकता.
हो
तर नक्की ताईंच्या स्टॉलला भेट द्या.
हो
आणि घंटाळी मैदानला ताईंचा स्टॉल प्रत्येक वेळी असतोच.
हो, नेहमी असतं. आणि नक्की ऑर्डर करा, नक्की मी कुरिअर तुम्ही पाठवून देईन Reasonable भावामध्ये.
तर नक्की thank you.
Thank you.
हो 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 आणि माझा व्हिडिओ पाहून आलात तर तुम्हाला स्पेशल डिस्काउंट मिळेल.
<laughs> नक्की नक्की.
<laughs> Thank you.